तात्यांच्या रिटायरमेंटचा सगळा पैसा मुलाने आणि सुनेने खाऊन टाकला आणि तात्यांना अर्धांगवायूचा झटका आला. ते दोन दोन दिवस उपाशीपोटी घाणीत पडून असायचे. जेव्हा महिन्याभरानंतर पेन्शन आणायची असायची तेव्हाच मुलाला वडिलांचा विचार यायचा. एके दिवशी तात्यांची मुलगी आली तेव्हा बापाची अवस्था पाहून बोलू लागली, दादा, बाबांवर उपचार करून घ्या. तेव्हा भाऊ बोलू लागला, माझ्याजवळ तर खाण्यासाठी पैसे नाहीत. हे ऐकताच मुलीने नवऱ्याच्या नकळत तिच्या सोन्याच्या बांगड्या त्याला दिल्या आणि सांगितलं की बाबांवर उपचार करून घे. भाऊ आणि वहिनीने त्या सोन्याच्या बांगड्या विकल्या आणि बाहेर फिरायला गेले आणि विचार केला, जेव्हापर्यंत परत येऊ तेव्हापर्यंत बाबांपासून देखील सुटका मिळालेली असेल. फिरायला गेल्यावर जेव्हा त्यांचे पैसे संपले तेव्हा ते पुन्हा परत घरी आले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. कारण की सरलाने जेव्हा तिच्या लाडक्या वडिलांची अवस्था पाहिली तेव्हा तिला खूप जास्त वाईट वाटलं होतं. कारण की तो बाप ज्याने स्वतःच्या मुलांना फुलाप्रमाणे जपलं होतं, आईची ममता आणि बापाचं प्रेम दोन्ही एकत्र दिलं होतं, तो आज या अवस्थेत पडलेला होता. त्याचा पलंग घाणीने माखलेला होता आणि सुनेला किंवा मुलाला ते साफ करणं महत्त्वाचं वाटलं नाही. सरलाला बापाची ती अवस्था पाहून अगदीच रडू आलं होतं. तिच्या वडिलांना जेव्हापासून अर्धांगवायूचा झटका आला होता आणि ते सुनेच्या आणि मुलाच्या आधारावर होते तेव्हापासून ते अगदी हाडांचा सापळा बनले होते. दोन दोन दिवस त्यांना खायला काहीच मिळत नव्हतं. कारण की सून आणि मुलगा दोघांची हीच इच्छा होती की त्यांचा बाप असाच अंथरुणावर पडून रडत रडत मरून जावा आणि आपल्याला त्यांची सेवा करायला लागू नये. सरलाने स्वतःच्या वडिलांना स्वतः साफ केलं, त्यांचं अंथरूण बदललं, जे अंथरूण माहीत नाही किती दिवसापासून त्यांच्या अंगाखाली पडलेलं होतं. अंथरूण खूपच दुर्गंधीने भरलेलं होतं. माहीत नाही तात्या कसं काय त्या अंथरुणावर झोपत होते. माहीत नाही त्यांना रात्री या अंथरुणावर झोप कशी लागत असेल, परंतु झोप तरी कशी येत असेल? उपाशी पोटी माणसाला कुठे झोप येते? सरलाला स्वतःच्या भावाचा स्वभाव आणि बेफिकीरपणा अगदीच माहीत होता. ती स्वतः विवाहित होती. तिला मुलं देखील होती आणि दुसऱ्या शहरात राहत होती. कधी कधी वडिलांना भेटण्यासाठी येत होती आणि बापाची ती अवस्था पाहून तिला अजूनच वाईट वाटत होतं. तिने तिच्या भावाला जवळ बसवलं. तात्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती, ज्यांना त्यांनी एकट्याने सांभाळून मोठं केलं होतं. कारण की तात्यांची बायको सरलाच्या जन्माच्या पाच वर्षानंतर हे जग सोडून गेली होती आणि तेव्हापासून तात्यांनी त्या दोन्ही मुलांना आई आणि बाप होऊन सांभाळलं होतं. ते एका शाळेमध्ये क्लर्कची नोकरी करत होते आणि यातून त्या दोन्ही मुलांचं त्यांनी चांगलं संगोपन केलं होतं, त्यांना शिकवलं होतं आणि त्यांचं लग्न लावून देऊन स्वतःचं कर्तव्य पार पाडलं होतं. विचार केला होता की आता घरी बसून उरलेलं आयुष्य अगदी आरामात घालवेल. परंतु तात्यांचे हे स्वप्न स्वप्नच राहिलं. कारण की आता तर खरी नाती ओळखण्याची वेळ आली होती.
तात्या जसे रिटायर झाले त्यांना अर्धांगवायूचा झटका आला आणि हा झटका इतका जोरदार होता की ते अगदी अंथरुणाला खिळले होते. आणि ज्या मुलांना त्यांनी आई आणि बाप दोन्ही होऊन सांभाळलं होतं, आज त्याच मुलांनी त्यांच्यापासून तोंड फिरवलं होतं. खास करून त्यांचा मुलगा अशोक, जो लग्नानंतर बापाला पूर्णपणे विसरून गेला होता. त्याला त्याच्या बापाची गरज फक्त महिन्याच्या पहिल्या तारखेला पडत होती, कारण की त्या तारखेला पेन्शन आणावी लागायची. तात्यांच्या रिटायरमेंटवर जेवढे पैसे त्यांना मिळाले होते ते लाखावर होते आणि तात्यांना तर त्यातून काहीच मिळालं नव्हतं. ते सगळे पैसे अशोकने घेतले होते, हे सांगून की आता बाबांचं ओझं तर आम्हालाच उचलायचं आहे. बहिणीला देखील तिचा हिस्सा दिला नव्हता. तात्या खूपच असहाय्य झाले होते, कारण की मुलं जेव्हा तरुण होतात तेव्हा वडिलांच्या नजरेला नजर मिळवतात. हीच परिस्थिती अशोकची देखील होती. त्याने देखील त्याचे डोळे कपाळावर ठेवले होते आणि अगदी बायकोच्या पावलावर पाऊल टाकत होता. जसं जसं त्याची बायको त्याचे कान भरत होती तो अगदी तसाच करत होता. त्याला उपकाराची अजिबात जाणीव नव्हती. तो त्याच्या वडिलांची उपकार विसरला होता. तात्यांनी तर बापाचे आणि आईचे दोघांचेही कर्तव्य पूर्ण केले होते. मुलांना शिकवलं होतं, परंतु तरी देखील तो बापाच्या पैशांच्या लालसेमध्येच होता. सरलाचं लग्न तर तात्यांनी स्वतःच्या बहिणीच्या मुलासोबत लावून दिलं होतं, जो दुसऱ्या शहरात राहत होता. ती तिच्या घरामध्ये खुश होती आणि सुखी देखील होती. त्यामुळेच तिने कधी वडिलांकडून पैसे मागितले नव्हते. तसं तर ती एक अभिमानी आणि एक समजूतदार मुलगी होती. तिला उपकारांची जाणीव होती. अशोकसारखी स्वार्थी नव्हती. आई वडिलांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मुलीच त्यांचा आधार बनतात. मुलं तर त्यांच्यापासून तोंड फिरवतात. आता जेव्हा कधी सरला यायची आणि वडिलांची ही अवस्था पाहायची, ज्याने कधीही स्वतःच्या अंगाला एक थेंब घाण देखील चिटकू दिली नव्हती, त्याच वडिलांची जेव्हा ही अवस्था पाहायची तेव्हा तिचं मन तिळतिळ तुटत होतं. स्वतःच्या भावाला वारंवार याची आठवण करून द्यायची की बाबाची जरा काळजी घेत जा. कारण की तात्यांनी त्यांची सगळी जमापुंजी अशोकवर खर्च केली होती, परंतु तो अत्यंत स्वार्थी आणि लोभी माणूस होता. आजही सरला जेव्हा तात्यांना भेटायला आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस करायला आली तेव्हा बापाची ही अवस्था पाहून तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते. तिच्या वडिलांचे अंथरूण देखील खूप जास्त घाणेरडे झाले होते. असं वाटत होतं की जणू काय इतक्या दिवसापासून ते अंथरूणच साफ केलंच नाही. सरला रडत होती आणि सोबतच वडिलांकडून माफी देखील मागत होती आणि त्यांचं अंथरूण देखील बदलत होती. तात्या देखील फक्त डोळ्यातून अश्रू ढाळत होते, कारण की अर्धांगवायूमुळे त्यांचं तोंड हलवता येत नव्हतं.
जेव्हा अशोक कामावरून घरी परत आला तेव्हा सरलाने त्याला तिच्याजवळ बसवलं. बोलू लागली, अरे दादा, बघ तरी बाबांची काय अवस्था झाली आहे. ते पूर्णपणे अंथरुणाला खिळून आहेत आणि तुम्ही त्यांची साफसफाई देखील करत नाही. तुम्हाला स्वतःला जर साफसफाई करता येत नसेल तर एखादी नर्स ठेवा. त्यांनी आजपर्यंत जितकं कमावलं आहे ते सर्व तुझ्यावरच खर्च केलं आहे. मग हे तुझं कर्तव्य नाही का की तू तुझ्या वडिलांच्या या अवस्थेत जरा दया दाखवावी, त्यांची सेवा करावी? देव न करो जर तुझ्यावर देखील ही वेळ आली आणि तुझ्या देखील मुलांनी असं तोंड फिरवलं तर तुला कसं वाटेल? सरलाने स्वतःच्या भावावर खूपच भावनिक हल्ला केला होता. परंतु त्याचे कान जणू बंद झाले होते. सरला बोलू लागली, बाबांवर उपचार तरी करून घे. त्यांची सर्व औषधं देखील संपली आहेत आणि दिवसेंदिवस ते बारीक होत चालले आहेत. अगदी सापळा झाले आहेत. तुला त्यांच्यावर दया येत नाही? तू त्यांचे सगळे उपकार विसरला आहेस का? तिने भावाला सगळ्या गोष्टींची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याचं रक्त पूर्णपणे पांढरं झालं होतं. तो बोलू लागला, माझ्याजवळ पैसे कुठून आलेत बापाच्या उपचारासाठी? मी कुठे बिर्ला अंबानी आहे की माझ्या फॅक्टरी चालू आहेत? तो इतका उद्धटपणे बोलला की सरला अगदी हैराण झाली. ती बोलू लागली, बाबाच्या रिटायरमेंटचा सगळा पैसा तूच ठेवला आहेस ना? मी तर त्यातून माझा हिस्सा देखील घेतला नाही आणि महिन्याभरानंतर बाबांची जी पेन्शन येते ती देखील एक चांगली रक्कम असते. मग त्यातून बाबांचे औषध देखील येऊ शकत नाही का? तुझे इतके खर्च आहेत का की पूर्ण होतच नाहीत? ज्यावर अशोक अगदीच उद्धटपणे बोलू लागला. स्वतःशीच पुटपुटू लागला की तुझी नजर तर त्याच पेन्शनवर अडकलेली आहे. लग्नाच्या वेळी तुला बाबांनी इतका जास्त हुंडा दिला होता तेव्हा मी तर कोणताच प्रश्न विचारला नाही की इतका हुंडा का दिला? अशोकच्या उद्धट बोलण्यावर सरला अगदी हक्काबक्का झाली होती. अशोक इतका स्वार्थी असेल, इतका उद्धट असेल असं तिला कधीच वाटलं नव्हतं. त्याला या सगळ्यांची जाणीव करून देण्यात काहीच अर्थ नव्हता, कारण की नाही ज्या त्याच्यामध्ये लाज शिल्लक राहिली होती आणि नाही त्याच्या आत सहानुभूती नावाची कोणती गोष्ट होती. सरला स्वतःच्या बापाला त्या अवस्थेत सोडून जाऊ इच्छित नव्हती, परंतु तिच्याजवळ कोणताच पर्याय नव्हता. ती त्या घरातून बाहेर निघाली. माहीत नाही तिच्या माघारी तिच्या बापाची काय अवस्था झाली असेल. आज तर तिने तिच्या वडिलांना जेवण देखील भरवलं होतं आणि त्यांचे कपडे देखील बदलले होते आणि तिला माहीत होतं की त्यानंतर त्यांना कोणीही विचारणारं नव्हतं, परंतु तिला घरची देखील मजबुरी होती. सारखं सारखं तिच्या नवऱ्याचा फोन येत होता की तू घरी का येत नाहीस, तू कुठे निघून गेली आहेस.
सरला बिचारी खूपच असहाय्य होती. तिचं मन दुःखाने भरलं होतं आणि आज तर अशोकच्या त्या बोलण्याने तिचं मन पूर्ण तुटून गेलं होतं. एखादा मुलगा इतका कठोर मनाचा कसा असू शकतो की बापाने आपल्यासाठी जे काही केलं आहे ते सर्व काही एका क्षणात सगळं विसरून जाईल. असा विचार करत करत सरला घरी निघून आली. तिच्या घरची परिस्थिती देखील इतकी काही चांगली नव्हती की ती तिच्या बापासाठी औषधं घेऊ शकेल किंवा त्यांच्यावर उपचार करू शकेल किंवा त्यांच्यासाठी एखादी नर्स ठेवू शकेल. सरलाच्या नवऱ्याचं कपड्याचं दुकान होतं आणि त्यामधून मुश्किलीने मुलांचाच खर्च भागत होता आणि स्वतःचं पोट भरत होतं. वरून मुलांच्या शाळेचा खर्च देखील वेगळा होता. त्यामुळे सरलाला समजत नव्हतं की ती कशी स्वतःच्या बापाला मदत करेल, जो की महिन्याचा पगार असून देखील स्वतःच्या मुलांच्या उपकारावर होता. आणि सून तर होतीच कठोर मनाची, तिच्यासोबत बोलणं अगदीच व्यर्थ होतं. नक्कीच दादाचे कान भरून भरून तिने त्याला देखील स्वतःसारखंच बनवलं होतं. त्यामुळेच कोणत्याही प्रकारचं इमोशनल ब्लॅकमेलिंग अशोकवर काम करत नव्हतं. सरलाला माहीत होतं की प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला अशोक बाबांना आंघोळ घालून तयार करतो, जेणेकरून ते त्याच्यासोबत जातील आणि मग पेन्शन घेऊ शकतील. तेव्हा तर त्याला बाबांना आंघोळ घालताना घाण वाटत नव्हती आणि नाही त्याला कोणतं काम आठवत होतं, कारण की त्याला तेव्हा पैशांशी मतलब होता, जेणेकरून पेशंटची ती सगळी रक्कम तो हडप करू शकेल. ते दोघेही नवरा बायको उधळपट्टी करणारे होते. चार दिवसात सगळे पैसे खर्च करायचे आणि मग महिना पूर्ण पैसाच नाही पैसाच नाही असं रडगाणं गात बसायचं. बोलायचे की आता आमचा महिना कसा जाणार. ऐकवत तर ते तात्यांना म्हणत होते की आम्ही आमचं स्वतःचं कसंबसं आयुष्य घालवत आहोत, मग त्यात तुम्हाला औषधं कुठून आणून देणार आणि तुम्हाला काय खायला देणार. काही दिवस असेच निघून गेले आणि सरला काही दिवसानंतर पुन्हा एकदा तिच्या वडिलांच्या घरी आली. तिने तिच्या साडीच्या पदरामध्ये कोणतीतरी वस्तू बांधून ठेवली होती, जी वस्तू कदाचित तिच्या घरातल्यांपासून देखील लपवून घेऊन आली होती. ती वस्तू दुसरी कोणती नाही तर तिच्या सोन्याच्या बांगड्या होत्या, ज्या बांगड्या तात्यांनी तिला करून दिल्या होत्या तिच्या लग्नाच्या वेळेला. आणि मग त्या सोन्याच्या बांगड्या कदाचित आज बाबांच्या उपयोगी पडणार होत्या. हे सर्व तिने तिच्या नवऱ्यापासून लपून छपून केलं होतं. तिचा नवरा देखील अशोकप्रमाणेच लालची होता. तो देखील बोलायचा की बस आपण स्वतःच आपलं पोट कसंबसं भरत आहोत, मग अशामध्ये दुसऱ्यांचं ओझं स्वतःच्या डोक्यावर का घ्यायचं. तसं तिला लहान लहान मुलं होती, त्यांच्या भविष्याचा देखील प्रश्न होता. परंतु सरलाला फक्त आणि फक्त या वेळेला तिच्या वडिलांची परिस्थिती सुधारायची होती. त्यामुळेच तिच्याजवळ अजून दुसरा कोणताच मार्ग नव्हता.
तिच्याकडे फक्त हाच मार्ग होता की त्या सोन्याच्या बांगड्या विकून जो सगळा पैसा वडिलांच्या उपचारावर खर्च करेल, जेणेकरून तात्या थोडे बहुत तरी चालू शकतील आणि मुलावर आणि सुनेवर अवलंबून राहणार नाहीत. कारण दुसऱ्यांवर अवलंबून राहणं हा खूप मोठा शाप आहे. सरला जेव्हा तात्यांकडे गेली तेव्हा त्यांची परिस्थिती तशीच होती जशी एखाद्या भिकाऱ्याची असते. ते त्यांच्या खोलीमध्ये अगदीच लाचारपणे, असहाय्यपणे दुसऱ्यांच्या दयेवर जगत होते. तात्यांचा अगदीच हाडांचा सापळा झाला होता. जसे ते सरलाचा चेहरा पाहायचे तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर आशेची थोडी झलक यायची. ते सरलाला असं पाहायचे जणू एखाद्या भुकेलेलं मूल त्याच्या आईला पाहतो. आणि सरला स्वतःच्या वडिलांची ती नजर सहन करू शकत नव्हती. लाजेने अगदी पाणी पाणी व्हायची. तिची नजर खाली झुकायची. परंतु ती बिचारी तरी काय करणार होती? तिची देखील मजबुरी होती. आज देखील तिने खूप मुश्किलीने स्वतःच्या नवऱ्याची नजर चोरून आणि मुलांना शेजारणीच्या हवाली करून आली होती की त्यांना थोडा वेळ सांभाळावं. मी माझ्या बाबांना भेटून लगेच येईल. सरलाने सर्वात आधी तर वडिलांचं पांघरूण बदललं, त्यांना नवीन कपडे घातले आणि त्यांच्यामधून येणारा दुर्गंध दूर केला. तात्यांना देखील थोडं बरं वाटलं होतं. त्यांच्या नजरेमध्ये सरलासाठी आभाराचे अश्रू होते. खरं तर ते सरलाचे वडील होते, तरी देखील ते तिचे आभार मानत होते. हा देखील जमाना येणार होता की बाप स्वतःच्या मुलांचा ऋणी होईल. खरं तर वडिलांचे उपकार तर इतके असतात की मुलं त्यांची इच्छा असून देखील त्या उपकारांची परतफेड करू शकत नाहीत. सरलाच्या नजरेमध्ये स्वतःच्या वडिलांच्या डोळ्यात असे अश्रू पाहून तिच्या देखील डोळ्यात अश्रू आले. बाबा, मला असं पाहू नका. मी तर तुमच्या कोणत्याच उपकारांची परतफेड करू शकत नाही जे तुम्ही आम्हा बहीण भावासाठी केलं आहे. परंतु दादा तर कृतघ्न निघाला. त्याला तर त्याच्या बायकोपासून वेळ मिळत नाही. ती प्रत्येक वेळेला त्याचे कान भरत राहते. सरला स्वतःच्या वडिलांसमोर अगदीच रागाने पेटून उठली, कारण की बापाची अवस्था पाहून तिचं हृदय जवळजवळ फुटणार होतं. परंतु तात्यांनी हाताच्या इशाऱ्याने तिला नकार दिला. बोलू लागले की असं बोलू नकोस. ते त्यांच्या नजरेने तिला सर्व काही समजावत होते, कारण की त्यांना त्याच्या मुलापासून देखील कोणतीच तक्रार नव्हती. कसे वडील होते, किती मोठं मन होतं. असा बाप तर नशीबवाल्यांनाच मिळतो. परंतु अशोक तर दुर्दैवी होता. नक्कीच त्याला त्याच्या वयाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये याचा पश्चाताप होणार होता की त्याने त्याच्या बापासोबत हे काय केलं होतं. कारण की आईवडिलांसोबत केलेल्या अत्याचाराचा बदला माणूस या जगात फेडूनच जातो. परंतु तात्या तरी देखील अशोकला शिव्याशाप देऊ शकत नव्हते.
सरला तात्यांची परिस्थिती ठीकठाक करून अशोकच्या खोलीत गेली, जो खोलीत एसी लावून आराम करत होता. सरलाला वाटत होतं की त्याचं थोबाड फोडावं आणि त्याला बोलावं की एसीचे बिल भरण्यासाठी पैसे असतात, परंतु बाबांच्या औषधासाठी काही हजार रुपये तुझ्याकडे नाहीत. तुला तुझ्या उधळपट्टीतून वेळ मिळेल तेव्हा तू बाबांची काळजी घेशील ना, बाबांकडे लक्ष देशील. परंतु ती हे सगळं मनातल्या मनातच बोलत होती, कारण की तिला तिच्या भावासोबत दुश्मनी करायची नव्हती. नाहीतर असं नको व्हायला की सगळ्यामुळे तात्यांची परिस्थिती आधीपेक्षाही अधिक वाईट होईल. त्यामुळेच ती अगदी शांतपणे अशोकजवळ बसली आणि तिच्या पदरात बांधलेल्या सोन्याच्या बांगड्या बाहेर काढून अशोकच्या हातात दिल्या. ती बोलू लागली, या बांगड्या माझ्या लग्नातल्या आहेत, ज्या बांगड्या मला बाबांनीच लग्नात आहेर म्हणून दिल्या होत्या. परंतु त्यांचे उपकार माझ्यावर इतके आहेत की मी माझी इच्छा असून देखील त्या सगळ्यांची परतफेड करू शकत नाही. माझ्याजवळ अजून तर काहीच नाही, परंतु या बांगड्या आहेत. तू या बांगड्या विकून बाबांवर उपचार करून घे, कारण की माझ्याजवळ तर इतका वेळ नाही की मी मा बाबांच्या मागे दवाखान्यात फिरू शकेन. आज देखील खूप मुश्किलीने माझ्या नवऱ्याची नजर चुकवून येथे आली आहे. अशोक सरलाचं बोलणं ऐकत होता की नाही माहीत नाही, परंतु त्याची नजर जणू काय त्या बांगड्यांमध्ये अगदी घुसली होती. अचानक त्याची बायको देखील त्या खोलीत आली. बोलू लागली, अरे सोन्याच्या बांगड्या तुझ्याजवळ कुठून आल्या? याच्या आधी सरला त्या बांगड्या लपवेल. वहिनीने स्वतःच त्या बांगड्या पाहिल्या होत्या. आता सरलाची इच्छा असून देखील ती त्या बांगड्या लपवू शकत नव्हती, कारण की तिला वाटत होतं की भावाची बायको या बांगड्या देखील हिसकावून घेईल आणि स्वतःकडेच ठेवेल आणि मग तिच्या बापावर उपचार होणार नाहीत. अशोकने त्या बांगड्या सरलाकडून घेतल्या. तो बोलू लागला, तू काळजी का करतेस सरला? ते माझे देखील वडील आहेत आणि मला देखील तितकेच प्रिय आहेत जितके तुला. माझ्याजवळ जर पैसे असते तर मी त्यांच्यावर नक्कीच उपचार केले असते, परंतु तुझे आभार आहेत की तू तुझ्या वडिलांची पर्वा केलीस. शेवटी मुलीच तर बापाच्या कामी येतात. मी तर कदाचित दुर्दैवी आहे ज्याला वडिलांची सेवा करण्याचं देखील भाग्य नाही. तो इतका उद्धटपणे आणि आगाऊपणे त्याच्या निर्लज्जपणाचे किस्से ऐकवत होता की त्यामुळे सरला आतल्या आत जळत होती, परंतु तोंडातून एक अक्षर देखील काढलं नाही. ती बोलू लागली, या बांगड्या विक आणि बाबांवर उपचार करून घे, कारण की त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खराब होत आहे. जर त्यांची प्रकृती ठीक झाली तर तुम्हाला देखील जास्त त्रास सहन करावा लागणार नाही. सरला अशोकला समजावत बोलू लागली. अशोक बोलू लागला, हां, तू काळजीच करू नकोस आणि बेफिकीर होऊन घरी जा. बाबांचे उपचार माझ्यावर सोड. अशोकने लगेचच त्या बांगड्या स्वतःच्या खिशात ठेवल्या, जेणेकरून सरलाचा निर्णय बदलू नये. त्याच्या मनात तर लाडू फुटत होते की चांगलीच मूर्ख बहीण आहे, स्वतःच्या लुटेऱ्या भावाला सोने दाखवून त्याचं इमान अजूनच खराब करत आहे. सरला बिचारी साधीभोळी होती. तिला यावर विश्वास नव्हता की तिचा भाऊ या थराला देखील जाऊ शकतो. परंतु जेव्हा माणसाचं इमान डळमळीत होतो तेव्हा तो त्याच्याच नजरेत खाली पडत जातो आणि दुसऱ्यांच्या नजरेत देखील. सरला गेल्यानंतर अशोक त्या बांगड्या अगदी निरखून पाहत होता की त्या बांगड्या नकली तर नाहीत ना. त्याची बायको आली आणि अशोकच्या हातातून त्या बांगड्या हिसकावून घेतल्या. ती बोलू लागली, अरे यार, किती सुंदर बांगड्या आहेत. मला तर कोणीच दिल्या नाहीत. खरं तर सासरच्या लोकांचे हे कर्तव्य आहे की सुनेला बांगड्या द्याव्यात. अशोक त्याच्या बायकोकडे बघून बोलू लागला, तुझी काय इच्छा आहे मग? मी या बांगड्यांचं काय करावं? तो तर पूर्णपणे त्याच्या बायकोचा गुलाम होता. जे ती बोलायची अशोक तेच करायचा. असं वाटायचं जणू काय त्याच्या बायकोने त्याच्यावर काहीतरी जादूच केली आहे आणि त्याला स्वतःचा गुलाम केला आहे. एकदमच बोलू लागली, अरे बापरे, किती गरमी आहे इथे, सारखी सारखी लाईट जाते. मुंबईचं वातावरण तर तुला माहितीच आहे किती गरम होतं आणि तू तर मला हनीमूनला देखील घेऊन गेला नाहीस. अशोकच्या चेहऱ्यावर निर्लज्जपणाचं हसू आलं. तो बोलू लागला, काय मग हनीमूनला जाण्याचा विचार आहे तुझा? त्यावर त्याची बायको बोलू लागली, विचार तर चांगला आहे. जर तुझ्या आतमध्ये सहानुभूतीची भावना जागृत झाली नाही तर हनीमूनला जायला काहीच प्रॉब्लेम नाही. तिचा इशारा कदाचित अशोकच्या बापाकडे होता. अशोक बोलू लागला, बाबांवर उपचार करणे आता शक्य नाही. सरला तर मूर्ख आहे, तिला काही समजत नाही. अर्धांगवायूवर कधी उपचार होतो का? अर्धांगवायू कधी बरा होऊ शकतो का? त्यामुळे बाबांवर पैसे वाया घालवण्याचा काहीच उपयोग नाही. आणि अशोकच्या बायकोची देखील हीच इच्छा होती आणि ती बोलू लागली, चला आपण फिरायला जाऊया, थोडंसं आउटिंग होईल. असं बोलत अशोक आणि त्याची बायको काश्मीरला जाण्याची तयारी करू लागले. अशोकने त्या बांगड्या एका सोनाराला विकून पैसे स्वतःच्या खिशात टाकले. त्याने वडिलांना औषधाचे थोडेफार पैसे दिले आणि बायकोसोबत निघून गेला. ते दोघे नवरा बायको उधळपट्टी स्वभावाचे होते. त्यांच्या हातामध्ये चार पैसे आले होते, त्यामुळे जोपर्यंत तो ते पैसा खर्च करणार नव्हते त्यांना शांतता कुठे लाभणार होती. इकडे सरला तिच्या घरामध्ये निवांत होती की आता त्या पैशातून बाबांवर उपचार केले जातील. सरलाच्या त्या बांगड्या तिच्या नवऱ्याने लॉकरमध्ये लपवून ठेवल्या होत्या आणि लॉकरची चावी त्या दिवशी सरलाच्या हाती लागली होती, ज्यामुळे तिने त्या बांगड्या लॉकरमधून काढल्या होत्या. आज तिचा नवरा लवकर घरी आला. बोलू लागला, लॉकरची चावी कुठे आहे सरला?
सरला पहिलं तर दचकली आणि मग बोलू लागली, काय झालं, सगळं ठीक तर आहे ना? त्यावरती तिचा नवरा बोलू लागला, माझ्या दुकानात खूप मोठं नुकसान झालं आहे. असं वाटतंय मला त्या बांगड्या विकाव्या लागतील आणि मी ते नुकसान भरून काढू शकेल, जेणेकरून आपण रस्त्यावर येणार नाही. तो खूपच टेन्शनमध्ये दिसत होता आणि सरलाच्या चेहऱ्यावरचा तर रंगच उडून गेला. तिला अजिबात समजत नव्हतं की तिने आता काय करावं. तिचा बीपी एकदम स्लो होऊ लागला. जसं तिच्या नवऱ्याने लॉकर उघडला, बांगड्या तिथून गायब होत्या. तो सरलावर ओरडू लागला, बोलू लागला, तू बांगड्या कुठे हरवल्या आहेस? मला आणून दे, नाहीतर या घरातून निघून जा. सरला त्याच्या विनवण्या करू लागली की माझे बाबा अंथरुणाला खिळून होते, त्यामुळे मी त्या बांगड्या विकून त्यांच्या उपचारासाठी पैसे अशोकला दिले. त्यावर सरलाचा नवरा रागाने बोलू लागला, अगं मूर्ख, अशोक तर त्याच्या बायकोसोबत काश्मीरला फिरायला गेला आहे. नक्कीच तो तुझ्या बांगड्यांच्या पैशाने फिरायला गेला आहे. तू आता चालती हो इथून आणि तुझ्या बाबांचा उपचार तू स्वतःच कर. या घरामध्ये तुला कोणतीच जागा नाही. त्याने सरलाला घराबाहेर हाकलून दिलं. इकडे सरला रडत रडत तिच्या वडिलांच्या घरी पोहोचली. तिच्या बाबांची अवस्था तशीच्या तशीच होती. अशोक बाबांच्या खिशामध्ये चार पैसे टाकून गेला होता. सरला तर डोक्याला हात लावून बसली. इकडे अशोक स्वतःच्या बायकोसोबत काश्मीरमध्ये प्रेमाचे रंग उधळत होता. ते तर असे वाटत होते जणू काय त्यांचं नुकतंच लग्न झालं आहे. जेव्हा ते मौज मस्ती करून आणि सर्व पैसे उधळून हनीमूनवरून घरी परत आले, तेव्हा घरी येताच त्यांच्या डोक्यावर मोठा आभाळ कोसळलं. त्यांना तर विश्वास बसत नव्हता की असं देखील होऊ शकतं, कारण की तात्या खूपच आनंदी हसत हसत घरामध्ये बसले होते. आता तर ते चालू देखील शकत होते आणि सरला त्यांची सेवा करण्यामध्ये गुंग होती. सरलाची मुलं अंगणात खेळत होती. घरात इतका सारा आनंद पाहून अशोकच्या तर अंगावर काटा आला होता. तो तात्यांच्या जवळ आला आणि बोलू लागला, बाबा, तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आले की तुमच्यावर उपचार करून घेतले आणि ठीक देखील झालात? त्यावर तात्या बोलू लागले की माझा एक मित्र होता ज्याच्यावर मी कधीतरी उपकार केले होते. तो एक डॉक्टर आहे. त्यानेच माझ्यावर मोफत उपचार केले आहेत आणि मी पूर्णपणे बरा झालो आहे. मी तर माझ्या मुलीचे जेवढे आभार मानणार तेवढे कमीच आहे, कारण की तिनेच माझ्या मित्राशी संपर्क साधला. माझी परिस्थिती खूपच खराब झाली होती आणि आता बघ, मी पूर्णपणे ठीक झालो आहे. मी ठरवलं आहे की या घराचे हिस्से करावेत. एक हिस्सा तुझा असेल आणि दुसरा हिस्सा सरलाचा आणि तिच्या मुलांचा. कारण की जेव्हापर्यंत सरलाच्या नवऱ्याचं डोकं ठिकाणावर येत नाही, सरला इथेच राहील तिच्या बाबांसोबत तिच्या घरामध्ये आणि जे काही मला पेन्शनचे पैसे मिळत राहतील ते मी सरला आणि तिच्या मुलांवर खर्च करत राहीन, कारण की अशा मुली तर देव नशिबाने देतो. अशोक स्वतःच्या वडिलांचे बोलणे ऐकून टेन्शनमध्ये आला.
आणि खजील देखील झाला, कारण की त्याने त्याच्या वडिलांच्या रूपात खूप मोठा आधार आणि अमूल्य ठेवा स्वतःच्या हाताने गमावला होता. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.